उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं आबासाहेब पाटील यांच्याकडून सर्वांचं मनपूर्वक आभार आणि स्वागत आहे.
हो, अगदी बरोबर आहे. आणि पंच म्हणून सर्जेराव पाटील दादा यांची नियुक्ती आहे. हे बघा, आताच आयोजक संयोजक आबासाहेब पाटील यांनी जाहीर केलेला आहे, महाराष्ट्र केसरी पहलवान पृथ्वीराज पाटील आत या, आपणाला मानाची गदा आहे. सरपंच बंधू संजय पाटील आणि आबासाहेब पाटील यांच्या वतीनं मानाची गदा दिली जाणार आहे पृथ्वीराज पाटीलला. आणि ह्या कुस्तीत जो विजय होईल त्या पैलवानाला आबासाहेब बरोबर का मानाची गदा आहे, दोन गदा आहे. कुस्ती पहा, पुढची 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 खाली बसा.
विनोद भोसले यांचे वडील बबन भोसले यांनी कुस्ती निवेदक सुरेश जाधव यांना दोनशे रुपये इनाम दिले. धन्यवाद.
खरं सांगतो, आमचे सहकारी मित्र ज्येष्ठ पत्रकार संतोष भाऊ कुंभार आणि आपल्या करंजोशीचे सुपुत्र शिवाजीदादा भोसले कुठे ते, त्यांचं सुद्धा विशेष सहकार्य आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच लागलेलं आहे.
बाळू जमादार आपण खाली यायचं इथं.
महान भारत केसरी ज्या पैलवानांना प्रीतपाल फगवाडा, जसा पट्टे, भोला पंजाबी, गौरव मछुआरा, जम्मू बिनिया, उमेश मथुरा अशा एक नाव अनेक पैलवानांना चारी मुंड्यात चित मारला असा सिकंदर शेख, गंगावेश तालीम कोल्हापूर, विश्वास हरुगलेंचा पठ्ठा, सुप्रसिद्ध पैलवान रशीद शेख यांचा चिरंजीव आणि पैलवान हुसेन शेख यांचा बंधू आणि त्याच्याबरोबर लढणारा विक्रम कुमार. बाळू जमादार, आपण मानसिक कार्यालयामध्ये भेटायचं आहे.
जाधव सर, आतापर्यंतच्या कुस्ती मैदानात कॅशची भूमिका कॅशियर म्हणून जबाबदारी पार पाडली ते बँक ऑफ बडोद्याचे वसंत पाटील आणि यशवंत पारळे सर या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. अतिशय कटाक्षपणे त्यांनी आपली जबाबदारी पार पाडलेली आहे.
हो, धन्यवाद आहे खजिनदार साहेब. काही होऊ शकतं, काही. पंच म्हणून सर्जेराव पाटील दादा आहेत, प्रकाश काळे वस्तात येतात आणि स्वतः आबासाहेब पाटील आहेत, ज्यांनी या फोंड्या माळावरती लाखो कुस्ती शौकीन गोळा करण्याची किमया साधली. किमया टाळी वाजवा जरा.
आणि हाच आवाज विधान परिषदेत गेला पाहिजे. हात उंचावून दरेकर साहेबांच्या शेजारी जाणार नव्हता. अरे वा, कुस्ती पहा. आयोजक संयोजक आणि कब्जा घेतलेला आहे सिकंदर शेख. पहलवानाचा बोजा पैलवानाला सर्व जाणार. तुमच्या आमच्यावरती बोजा पडला तर आतड्याची गुंडळी मागणं बाहेर येईल.
मेन टायमाला कोणतरी काशी मेन टायमाला कोणतं येत नाही.
एवढं सोपं नाही. हजाराने जोर मारतोय, हजाराने बैठक मारतोय सिकंदर शेख. आणि विक्रम कुमार सुद्धा दंड बैठका मारणारा पोरगा आहे. आपलं पोरग मात्र भजा का बघतोय, जिलेबी मागतोय. काय तब्येत आहे. सुरुवातीला गरीबा घरचा पैलवान, पण चाळीस पंचेचाळीस गाडीचा मानकरी आहे सिकंदर शेख मोहोळचा. कुस्ती पहा, शांतता राखा. गेल्या चार पाच वर्षापासून नंबर एकच्या जोडीत लढणारा पैलवान सिकंदर आज आपल्या ससेगावमध्ये लढला आणि लंगोटा कडवी नदीत नेऊन सोडला म्हणजे पैलवान होत नाही. त्याला अखंड साधना आहे, खडतर तपश्चर्या आहे, भरपूर मोठा त्याग आहे. पाच पंचवीस वर्ष लाल मातीची सेवा करायला लागते तेव्हा अशी जोड होत्या. तुमच्या नाही तर आमच्या घरात एखादं पोरग जरा तालमीक जायला लागलं, जरा गोर गोमट गुळगुळीत दिसायला लागलं तर आईला वाटतंय सुनाचं तोंड कवा बघेल. आणि झोळे झोळे झोळे
अध्यक्ष नितीन चित्रा परदेशी यांच्या हजार रुपये बक्षीस आलेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख विजय.